सर्वांना नमस्कार आणि गुरुपौर्णिमेनिमित्त विशेष नाविन्यपूर्ण उपक्रम शिक्षक पालक संवाद मेळाव्यामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. आणि या उपक्रमासाठी मला माझ्या इयत्ता 4थीच्या वर्गातील पालकांचे खूप छान सहकार्य लाभले, त्यासाठी त्यांना खूप खूप धन्यवाद. आणि या संवाद मेळाव्यामध्ये माता पिता प्रथम गुरु याप्रमाणेच माता आणि पिता यांना आमंत्रित करण्यात आलेले होते. आणि शैक्षणिक चर्चा तर झालीच, पण त्याचबरोबर आपल्या मुलांनी स्वतःच्या हातांनी स्वतःच्या मेहनतीने बनवलेली गुरुपौर्णिमानिमित्त विशेष ही भेट कार्ड आपल्या पालकांना दिली, तेव्हा पालकांच्या चेहऱ्यावर सुद्धा खूप आनंद होता. एक प्रकारचे समाधान पालकांच्या चेहऱ्यावर दिसत होते. चला तर मग आपण या उपक्रमाकडे वळूया. सर्वांना नमस्कार आणि रायगड जिल्हा परिषद कन्या शाळा नवीन शेवेमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. आज आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आम्ही गुरूपौर्णिमा विशेष 2024 हा उपक्रम तर सादर करणारच आहोत, पण त्याचबरोबरीने शिक्षक पालक संवाद हा सुद्धा उपक्रम आम्ही या निमित्ताने आज सादर करणार आहोत. आपल्याला आपल्या या मुलांचा सर्वांगीण विकास करायचा आहे आणि प्रत्येक मुलामध्ये काही ना काही कलागुण दडलेले असतात आणि त्या गुणांना थोडंसं आपण मार्गदर्शन केलं की खरंच त्यातून काहीतरी एक सुंदर कलाकृती तयार होते.
निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टी कर गुरु विश्वंभर, गुरु विण नोहे साधु मुनी जन, गुरु विण साहू कैसे जीवन, गुरु विण नाही नर नारायण, गुरु चरिताचे कर पारायण. गुरु विण नाही नर नारायण, गुरु चरिताचे.
ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही.
गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा.
गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा.
पिता बंधू स्नेही तुम्ही माऊली,
तुम्ही कल्पवृक्षातली सावली. पिता बंधू स्नेही तुम्ही माऊली, तुम्ही कल्पवृक्षातली सावली.
तुम्ही सूर्य आम्हा दिला कवडसा,
आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. जिथे काल अंकुर बीजातले,
तिथे आज वेलीवरी फुले.
जिथे काल अंकुर बीजातले, तिथे आज वेलीवरी फुले. फलद्रूप हा वृक्ष व्हावा तसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा.
शिकू धीरता, शूरता, वीरता.
धरू थोर विद्ये सवे नम्रता. शिकू धीरता, शूरता, वीरता, धरू थोर विद्ये सवे नम्रता.
मनी ध्यास हा एक लागो असा.
आम्ही चालवू हा पुढे वारसा.